राम राम मंडळी, NextGen Farming या यूट्यूब चॅनल आणि इंस्टा पेजवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. एक आपला व्हिडिओ केला होता मी, जैविक किट आपल्या बोलावल्या होत्या आणि त्याचा रिझल्ट मला बघायचा होता, लिओ किट 1 म्हणून आणि ही लिओ किट 2. लिओ किटमध्ये ॲझोटोबॅक्टर होता, व्हॅम होता, KMB होता, PSB होता आणि सिलिका होतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये रायझोबियम, झिंक विरघळणारे बॅक्टेरिया, सल्फर विरघळणारे, त्याच्यानंतर फंगीसाईडला म्हणजे जे काही फंगस येतात त्याला प्रतिकार क्षमता तयार करणारे आणि कॅल्शियम बोरनचे आपले काय होते जीवाणू होते. याचा व्हिडिओ मी केला होता. त्याच्यामध्ये कसं करायचं काय करायचं सगळी माहिती तुम्हाला दिली होती आणि मी एवढं सांगितलं जर रिझल्ट आला तरच मी पुढचा व्हिडिओ बनवेन. तर जो पहिला आमचा तोडा झाला याच्यानंतरचा जेव्हा किट सोडली आणि 4 दिवसानंतर याचे रिझल्ट आम्हाला दिसले. झाडाच्या शेंडा जो पिवळा पडला होता तो हिरवा बनायला लागला, म्हणजे क्लोरोफिल पिगमेंट जे होतं ते वाढायला लागलं आणि टोमॅटोच्या फळावर चकाकी आली. विशेष मला याचे जे फायदा जाणवला हा म्हणजे टोमॅटोच्या फळावर एकदम भारी चकाकी आली. पूर्ण टोमॅटोचे फळ जे आहेत ते चकाकले. जवळपास 50-60 रुपयांना टोमॅटो महाग विकलाय मार्केटमध्ये. आता मी परत एक किट बोलावली यांची, कारण की आपण एका क्षेत्रात सोडलं होतं, दुसऱ्या क्षेत्रामध्ये आपण मागे ठेवलं होतं, तर त्याचा तोडा कमी चकाकला याच्यापेक्षा, म्हणजे चमक कमी होते फळांवर. आता परत एकदा मी दुसऱ्यांदा तो प्रयोग करणार आहे की परत एकदा त्या क्षेत्रामध्ये किट सोडणार आहे आणि परत एकदा आपल्याला व्हिडिओ तयार करेल जर त्याचा आणखी रिझल्ट आला. कारण 2 वेळा जर प्रयोग केला तर तिसऱ्यांदा आपण वापरायला 100% तयार होईल किट. त्यामुळं रिझल्ट खूप छान आहे लिओ किटची. खाली मी कॉन्टॅक्ट नंबर देतो, जर तुम्हाला आता मागवायची असली तर आता तुम्ही मागवू शकता. आपल्याकडे सध्या विक्रीला नाही आहे, कारण मला सेकंड त्याची परत टेस्ट करायची आहे, त्याचा रिझल्ट मला अजून एकदा बघायचा आहे. आणि त्यांचं एक कॅल्शियम बोरांचं लिक्विड येतं विरघळणारं, जीवाणू विरघळणारं, ते बी मी बोलावलंय. ह्या दोन्ही गोष्टी एकदा आणखी चेक करणार, आणखी पुढच्या 8 दिवसांना जर व्हिडिओमध्ये कन्फर्मेशन आलं तर पावसाळी टोमॅटोसाठी आणि इतर भाजीपाल्यासाठी 100% प्रोडक्ट आपल्याला चांगला राहणार आहे. आणि मी त्यांना 100% सांगितलं होतं की जर तुमचा रिझल्ट येणार नाही तर मी तुमच्या प्रोडक्टचा ना व्हिडिओ करणार ना शेतकऱ्यांना सजेस्ट करणार, कारण मला माहिती मिळाली होती, स्वतः मला वापरायचा होता आणि मला आता त्याचा फायदा झाला आहे. तर मला फायदा झाल्यानंतर तुम्हाला फायदा होणं आणि तुम्हाला माहिती पुरवणं हे माझं काम आहे. त्यामुळे तुम्ही लिबायोसिसची ही किट 100% मागवू शकता, लागलं तर अजून वेट करू शकता. जर पत्ता म्हटला तर खंडाळी फाटा, MIDC area, Pune Nashik highway, तालुका जुन्नर, डिस्ट पुणे. त्याच्यानंतर कस्टमर केअर आहे 7767900983, याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांनाही माहिती पुरवा. चांगला प्रोडक्ट आहे, पण अजून एकदा मला ट्रायल घ्यायची, त्याच्यानंतर कन्फर्मेशन व्हिडिओ देईन तुम्हाला. राम राम मंडळी, मार्केट चांगलं आहे, टोमॅटोची काळजी घ्या. धन्यवाद.